तुम्ही अयोध्येला जा, तुम्ही गयेला जा, तुम्ही गुजरातच्या सोरटी सोमनाथाकडे जा, तुम्ही काशी विश्वेश्वरला जा, तुम्ही द्वारकेला जा, तुम्ही मथुरेला जा, तुम्ही उज्जैनला जा, तुम्ही देशातल्या कुठल्याही तीर्थक्षेत्री जा, प्रत्येक ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेलं मंदिर दिसेल. तुम्हाला विहिरी दिसतील, तुम्हाला घाट दिसतील, तुम्हाला आश्रमशाळा दिसतील, तुम्हाला धर्मशाळा दिसतील. अफाट. ज्या रस्त्यावरनं जाताना रस्त्याच्या दुतर्फा तुम्हाला वडाची झाडं दिसतील, समजून जा हा रस्ता आणि ही झाडं अहिल्यादेवी होळकरांनी लावलीत. आमच्या शिखर शिंगणापूरला या, मंदिर बांधलंय त्यांनी, तलाव त्यांनी बांधलाय. औरंगजेबानं काशीश्वराचं मंदिर उद्ध्वस्त केलं, त्यांनी बांधलंय परत. सोरटी सोमनाथाचं मंदिर मोहम्मद गजनीनं उद्ध्वस्त केलं, पहिल्यांदा गेल्या त्याच्या शेजारी भव्य शंकराचं मंदिर उभारलं, नंतर सोरटी सोमनाथाचाही जीर्णोद्धार केला. आज ही सगळी शिखरं पवित्र पावन भगवा ध्वज फडकवताना जी दिसत आहेत त्याचं कारण फक्त अहिल्यादेवी होळकर आहेत हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं त्यातून या सगळ्या जतनाचं काम तर झालंच, पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं काम झालं, प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं. सुतार, लोहार, चांभार, न्हावी, जोशी, गुरव, वाणी, मुलानी, साळी, माळी, धनगर, कोळी, आगरी, भंडारी सगळी कामाला लागली. अहिल्यादेवींचं सगळ्यात मोठं कार्य आहे रोजगार निर्मिती, उद्योग निर्मिती. अनेक रोजगार उपलब्ध केले, अनेक उद्योग निर्माण केले. सगळ्यात मोठं काम, माणसाकडे दृष्टी असते, दूरदृष्टी नसते. नेत्याकडे दूरदृष्टीच असायला हवी, जी अहिल्याबाई होळकरांकडे होती, विलक्षण दूरदृष्टी. बरं मला सांगा, चौऱ्याऐंशी महालाचं राज्य, महसूल दीड कोटी, त्यांनी महेश्वराचा विकास करावा, इंदोरचा विकास करावा. तुम्ही देशभर कुठेही जा, और नेपाळच्या पशुपत मंदिराचा जीर्णोद्धार पण त्यांनी केला. साधनं नव्हती दळणवळणाची त्यावेळी. अठ्ठावीस वर्षाची कारकीर्द आहे अहिल्यादेवी होळकरांची. तर या प्रत्येक तीर्थक्षेत्रावर त्या पोहोचल्यात आणि तिथल्या या सगळ्या वास्तू त्यांनी उभारल्या. स्थापत्य कलेचा अलौकिक नमुना आहे ही सगळी मंदिरं, या सगळ्या वास्तू. अहिल्यादेवीने असा विचार केला का, काय असेल ते आपलं आपण इथं उभारू ना, तो भाग कुठं आपल्या मतदारसंघात येतो नाही ना. ही संकुचितताच नाहीये त्यांच्याकडं. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य त्यांचं आहे ते का पुण्यश्लोक म्हटलं जातं. वेद मंत्राहून ज्या पवित्र त्या पुण्यश्लोक.
भारतामध्ये अनेक राजे राजे राजवाडे मा सगळे झालेत, पण भारतीयांनी कुठल्याही राजा राज्यकर्त्यांना राज्यकर्तींना देवाची किंवा देवीची उपमा दिलेली नाही. अपवाद फक्त अहिल्यादेवी होळकर, ज्यांना संतत्वाचाच दर्जा दिला. पवित्र, मंत्राहून पवित्र, पुण्यश्लोक. काय विलक्षण असेल.